समोर चौक आहे आणि आपल्याला राईट टर्न घ्यायचं आहे, तर हे बॅरिगेटिंग केलेलं होतं, पण सर्वजण त्या साईडनी जात आहेत. ॲटलिस्ट इथं पोलीस पण आहेत, तर त्यांनी सोडलं असेल त्या साईडनी, म्हणून तसं लोक जात असतील पुढं. तर इथं पोलीस साहेब पण होते, ते तिकडे जात आहेत, कशासाठी ते देखील दाखवतो. आता जेव्हा मी पुढं जातोय लेफ्ट साईडनी, मी बरोबर माझ्या याच्यामधून चालतो, पण टेम्पोवाला त्या साईडनी आला होता. तर मोठी गाडी आहे आणि मोठ्या गाडीला आपण प्राधान्य देतो कधीही, का तर त्या गाडीमुळे दुसऱ्या दोन गाड्या अडवल्या जातात. आता या ठिकाणी मी पुढं गेलो असतो पण असुरक्षित झालो असतो, का तर टेम्पो ड्रायव्हरच्या ब्लाइंड स्पॉटमध्ये आपली गाडी आली असती. पण लांब गाडी आहे तर चाललं असतं, पण आपण तरी देखील थांबलो, का तर इतरांसाठी, इतरांना त्रास होऊ नये किंवा इतरांचा वेळ जाऊ नये. हे बघा, इको कशी आली आहे समोर, रिक्षा कशी आली, त्यांच्यासाठी ते पोलीसवाले तिकडं आले होते. अशा लोकांवर फाईन टाकला पाहिजे जे आपली साईड सोडून पुढे येतात अशा लोकांवर. आता का ते देखील सांगतो. आता पुढंच त्या याच व्हिडिओमध्ये पुढे एक असा अनुभव येतो. हे बघा, हे जे वॅगनरवाले आलेत, जर या गाडीला जर आपल्यासारख्या गाडीचा म्हणजे या साईडनी जाणाऱ्या गाडीचा जर डॅश लागला तर तिथं त्या समोरच्या ड्रायव्हरला पूर्ण नुकसान भरपाई द्यायला लागेल. आणि एवढी ट्रॅफिक जर लागलेली असेल तर तुम्ही दुसऱ्याच्या साईडमधून जाताय म्हणजे तुम्ही स्वतःलाही असुरक्षित करताय आणि समोरून येणारालाही.